दरम्यान विरोधकांनी सुद्धा यावरून नितेश राणेंवर निशाणा साधलाय.
सरकार शंभर टक्के अपयशी ठरलेलं आहे. सरकारमधील एक बडबोल्या मंत्री गेल्या चार महिन्यापासून दोन धर्मामध्ये, दोन समाजामध्ये आग निर्माण होईल अशा, आग लागेल अशा प्रकारचंच वक्तव्य करताय. त्यांना वेळोवेळीच आवर घातला नाही तर महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडेल यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे आणि यापूर्वी आम्ही बोललेलो आहे.
मला कळत नाही कोण नितेश राणे, मी खरं तर त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. कोण नितेश राणे, त्यांना कशा करता एवढं मोठं करायचं? त्या नितेश राणेंच्या वक्तव्यानं एवढं मोठं सगळं घडेल अशी अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्या त्यांना फार मोठं केल्यासारखं होतं. ह्या नितेश राणेच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे? निलेश राणेंना बोलवता कोण आहे? निलेश राणेंच्या पाठीमागे सरकार असताना, ते सरकारमध्ये असताना ते असं बोलू कसं शकतात? त्यांना गप्प का केलं जात नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागं कोणतरी एक व्यक्ती आहे, यापेक्षा याच्या पाठीमागं एक संघटना आहे आणि हे संघटनेच्या माध्यमातून हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय.
हे बघा, त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत. आता त्या स्टेटमेंटबद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे. परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते. मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो, म्हणजे अतुल भातखळकर आणि राणे साहेबांना, की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय. तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी. तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही. रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केलाय. त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही.
आणि हे सगळं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टी, त्यांच्या अंगीकृत संघटना जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत असं तरी ओव्हरऑल मागच्या महिना दोन महिन्याच्या घटनेवरून दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून केला जातो, मग एकीकडे छत्रपती शिवरायांचा अवमान असेल, एकीकडे औरंगजेबाचं नाव घेऊन बोलणारे अबू आझमीवर कोणती कारवाई न करण्याचा प्रकार असेल, आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारातून हा प्रकार घडावा असा उद्देश मला तरी वाटतं सत्ताधारी पक्षाचा होता आहे आणि म्हणून ही घटना घडलेली दिसते.
पण मग त्यातून साध्य काय होणार जर त्यांचा हा उद्देश?
साध्य त्यांना एक तर सगळ्यात महत्त्वाचं साध्य काही करायचं नाही त्यांना, या समाजात फूट पाडायची, हिंदू मुस्लिम करायचं, जातीयवाद निर्माण करायचा, हेच यांचं साध्य आहे. याच्यावरती यांचं साध्य कोणतंही नाही. यांना समाजामध्ये फूट पाडायचं, हिंदू मुसलमानामध्ये भेद करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचं आहे.